मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये घरात जन्माष्टमी असते, त्यामुळे घरातील प्रत्येकजण आता कामाला लागलेला असतो. कुणी हार बनवत असतं तर कुणी कुणी घरामध्ये डेकोरेशन करत असतं. रविराज देखील सर्वांची मदत करत असतो. त्याचवेळी पूर्णाजी देखील हार बनवत असतात. अस्मिता आणि प्रिया मात्र मोबाईलमध्ये डोकं घालून बसलेले असतात. त्यावेळी कल्पना म्हणते, अस्मिता नुसती मोबाईल पाहू नको, माझ्या मदतीला ये. मग आता ती म्हणते, हो मम्मा, अगं मी येणारच होते, असं म्हणून ती आता जागेवरून उठते. नंतर विमल सर्वांसाठी कॉफी घेऊन येते आणि म्हणते, अगोदर थोडी थोडी कॉफी घ्या, म्हणजे तुम्हालाही बरं वाटेल. ज्यांचा उपवास आहे ना त्यांच्या पोटात थोडं काहीतरी जाईल आणि मग बरं वाटेल, म्हणून ती प्रत्येकाला आता कॉफी देत असते. त्याचवेळी आता sayali ही Pratima ला घेऊन तेथे येते. आता Pratima ला पाहताच घरातील सर्वजण हातातलं काम सोडतात आणि तिच्याकडे नुसते पाहतच राहतात. मात्र Pratima आता कोणाला घाबरत नसते. तिची भीती थोडी का होईना या माणसांबद्दलची गेलेली असते. त्याचवेळी sayali म्हणते, Pratima आत्या तुम्ही पाहिलं का, आई किती छान डेकोरेशन करतायत, तुम्हाला आवडलं का? आणि पूर्णाजी पहा ना, बाळकृष्णाची वस्त्र शिवतायत आणि अजून ना खूप कामं बाकी आहे, मी पटापट कामाला लागते. मला काय वाटतं तुम्ही मदत कराल का, म्हणजे सर्वांनी केल्यावर कसं जरा पटपट कामं उरकतात ना, म्हणून म्हटले. तेव्हा आजच्या दिवशी जेवढी मदत मिळेल ना तेवढी कमी असतं, कराल का थोडीशी मदत? तेव्हा Pratima हो असं म्हणते. मग sayali विचारते, तुम्हाला फुलांचे हार बनवता येतात का? तेव्हा ती हो असं म्हणते. मग sayali तिला बाळकृष्णासाठी हार बनवायला सांगते. आता घरातील प्रत्येकजण काम करत असतात. रविराज, प्रताप काहीतरी बोलत असतात. मग आता प्रिया मात्र तेथे मस्त सोफ्यावर कॉफी पीत बसलेली असते आणि सारखी रागात Pratima कडे पाहते. अर्जुन हा रूममध्ये असतो, कपाटात काहीतरी शोधत असतो, परंतु त्याला सापडत नाही. म्हणून आता Sayaliने त्याला दिलेली जी डायरी असते त्यामध्ये तो काहीतरी लिहितो आणि इकडे हॉलमध्ये येतो. तो खरं तर बाहेर चाललेला असतो. तेव्हा sayali आता लगेच त्याला अडवते आणि विचारते, कुठे चालला आहात? मग आता तो म्हणतो, मी गाडीमध्ये माझा पेन ड्राईव्ह विसरलाय ना, ते आणायला चाललो आहे आणि हे पहा या डायरीमध्ये लिहून सुद्धा ठेवलं आहे, जाऊ का? तेव्हा sayali म्हणते हो असं म्हणून आता तो बाहेर जायला निघतो. त्याचवेळी प्रिया कॉफीचा मग लगेच खाली ठेवते आणि त्याच्या पाठीमागे चाललेली असते. तेव्हा sayali म्हणते, प्रिया थांब, अगं इथे खूप कामं आहेत, थोडा हातभार लावला तर सर्वांना किती मदत होईल याचा विचार कर ना जरा, हो की नाही पूर्णाजी? तेव्हा पूर्णाजी म्हणतात की हो, जा तन्वी, तू सुद्धा आता कल्पनाला मदत कर, ही खूप तयारी राहिली आहे असं म्हणून ती बरोबर आता प्रियाला कामाला बसवते. त्यावेळी अश्विन म्हणतो, तन्वी ऐक, जे काही करायचं असेल ना ते 12च्या आत कर, नाहीतर दहीहंडी फोडून झाल्यावर तू तयारी करत बसशील. सर्वजण तिच्यावर हसतात. मग रविराज म्हणतो, काय रे अश्विन, माझ्या मुलीची मस्करी करू नको हां. अरे तिच्या अंगातही खूप कला आहे, तिने काढलेली रांगोळी तू पाहायला हवी होती, मी तर त्याच्यावरून नजरच हटवत नव्हतो, सारखी बघतच राहिलो.
तेव्हा प्रताप म्हणतो की खरंच सणांची ना वेगळीच मजा असते, आता उद्याची दहीहंडी झाली की मग झालं. रविराज म्हणतो हो. त्यावेळी विमल विचारते, काय sayaliताई तुम्हाला आठवतं का गेल्या वर्षीची दहीहंडी तुम्ही कशा वर चढला होतात आणि मग फोडली होती? तेव्हा सर्वजण sayaliकडे पाहत असतात. अर्जुनला देखील आठवतं. मग अश्विन म्हणतो अरे हो, मी तर विसरलोच होतो. अगं वहिनी, ह्या वर्षीसुद्धा तूच दहीहंडी फोडणार ना? तेव्हा प्रियाला आता अश्विनचं हे बोलणं ऐकून राग येतो. तेव्हा sayali म्हणते, सर्व मोठ्यांची जर परवानगी असेल ना तर मी नक्कीच फोडेन, पण मागच्या वेळी मला काय झालं होतं ना माहीत नाही, मी अशी सरळ गेले आणि फोडून टाकली दहीहंडी, असं म्हणून ती हसत असते. तर प्रिया रागातच तिच्याकडे पाहते. तेव्हा पूर्ण आजी म्हणतात, आमच्या सर्वांची आहे परमिशन तुला, तू सुद्धा मागच्यासारखी अशी दहीहंडी फोड. sayali हो असं म्हणते. तर प्रिया ही sayaliकडे खूप रागात पाहत असते, कारण sayaliचं होणारं हे कौतुक अजिबात तिला पाहवत नसतं. तेव्हा अर्जुनला आता आठवत असतं की गेल्या वर्षी कशा प्रकारे sayaliने माझी मदत करून माझ्या बरोबरीने अगदी दहीहंडी फोडली होती. त्याला ते सर्व क्षण आता आठवत असतात. मग आता तो गालातल्या गालात हसतो आणि म्हणतो, तो मुमेंट तर मी कधीच विसरू शकत नाही मिसेस sayali. तेव्हा मला समजलं होतं दिल में कुछ कुछ होता है, असं म्हणून तो आता लाजत असतो आणि sayaliकडे पाहत असतो. प्रियाच्या मनात वेगळंच काहीतरी सुरू असतं, कारण उद्या सर्वांचा फोकस फक्त sayaliवर असणार. उद्या सर्वजण बाहेर दहीहंडी फोडायला जाणार, या Pratimaकडे कुणाचंही लक्ष नसणार. मग महिपतला घरात घुसून या Pratimaला मारणं सहज शक्य होईल, सहज पॉसिबल होईल, या विचाराने प्रिया आता प्लॅन करते. बिचारी आई, उद्या तुझा या घरातील शेवटचा दिवस असणार आहे, असं म्हणून ती Pratimaकडे पाहत हसते. दुसरीकडे संध्याकाळी आता प्रिया रूममध्ये जाते आणि नागराजला कॉल करते. तेव्हा तो म्हणतो, हे बघ, जर काही चांगलं सांगायचं असेल तर सांग, नाहीतर सारखी आपली नाटच लावत असते. पुढे आता ती म्हणते, मी तुम्हाला पॉझिटिव्ह गोष्ट सांगण्यासाठीच फोन केला आहे, तुमच्या फायद्याचीच आहे. उद्या दहीहंडी आहे, त्याचा फायदा घेऊन तुम्ही Pratimaला मारू शकता. इथल्या गर्दीचा तुम्ही फायदा घ्या, कारण सर्व बायका आपापल्या कामामध्ये बिझी असतील, ती Pratima काही तेथे बाहेर कलमडणार नाही. त्यामुळे प्लीज उद्याची संधी अजिबात चुकवू नका. तेव्हा त्याला आता धक्काच बसतो. तो म्हणतो, थांब थांब, पुन्हा एकदा सांग. मग आता ती म्हणते, सांगितलंय ना एकदा. तो म्हणतो, सांग पुन्हा एकदा. मग आता महिपत शेजारीच तो तिथे बसलेला असतो. मग आता महिपतला फोन स्पीकरवर टाकून तो ऐकवून देतो. तेव्हा प्रिया म्हणते की उद्याची संधी हुकवू नका, कारण सर्व बायका आपापल्या कामामध्ये बिझी असतील. मग तुम्ही काय करा, तुम्ही सुद्धा Pratimaला मारण्याचा प्लॅन करा, कारण ती बाहेर येणार नाही. बस झालं समाधान. मग आता नागराज खुश होतो आणि महिपतसुद्धा. त्यावेळी आता नागराज म्हणतो, अशा चांगल्या चांगल्या गोष्टी आम्हाला सांगण्यासाठी तरी फोन करत जा, आमच्याकडे लक्ष असू दे जरा. प्रिया म्हणते, उद्याचा जरा विचार करा, असं म्हणून ती आता पुढे काहीतरी सांगणार असते, परंतु नागराज हा पटकन फोन ठेवतो. ती फक्त हॅलो हॅलो करत राहते आणि म्हणते, स्वतःचं काम झाल्यानंतर नागोबा एक शब्द देखील ऐकून घेत नाही. इकडे घरातील सर्वजण आता छान असे तयार झालेले असतात. sayali आता प्रतिमाजवळ जात तिला म्हणते की 12 वाजायला 5 मिनिट बाकी आहे आणि मी पाळणासुद्धा म्हणणार आहे, तुम्ही याल ना माझ्याबरोबर Pratima आता तेथे बसायला. मग आता Pratima नको म्हणते. sayali म्हणते या हो, काही होत नाही. मग आता असं म्हणून ती प्रतिमाला घेऊन पुढे तिच्या शेजारीच बसवते. त्यानंतर घरातील सर्वजण देखील तिथे आलेले असतात. गुरुजी देखील तितक्यात तेथे येतात. मग आता पूजेला कोण बसणार असं ते विचारतात. sayali म्हणते आई तुम्ही बसा की पूजेला. मग आता कल्पना म्हणते नको बाळा, तू आहे ना, बस आता तू. तेव्हा ठीक आहे असं sayali म्हणते आणि पूजेला बसते. तर आता गुरुजी मंत्रोच्चार करत असतात, त्याप्रमाणे sayali आता पूजा करत असतील. सर्वजण आता पूजेसाठी तेथे उपस्थित असतात. sayali आता छान प्रकारे पूजा देखील करते. मग आता गुरुजी म्हणतात पाळणा म्हणा. तेव्हा sayali आता लगेच पाळणा म्हणायला सुरुवात करते. तेव्हा ती आता हले हा नंदा घरी पाळणा हा पाळणा आता गाऊ लागते. त्याचवेळी घरातील सर्वजण खुश होतात, सायलीकडे पाहत असतात. अर्जुन देखील अगदी प्रेमाने तिच्याकडे पाहत असतो. Pratima कौतुकानेच तिच्याकडे पाहत असते आणि गालातल्या गालात हसते. त्यानंतर काही वेळाने Pratima आता उठून तिथून जाते. तेव्हा सर्वजण तिच्याकडे पाहत राहतात. आता ती नक्की का उठली हाच प्रश्न सर्वांना पडलेला असतो. sayali देखील तिच्याकडे पाहते, परंतु Pratima आता किचनमध्ये जाते आणि काहीतरी काम करत असते. तेव्हा घरातील सर्वांना आनंद होतो. तेव्हा आता प्रतिमाकडे सर्वजण हळूच डोकावून डोकावून पाहत असतात. आता तीसुद्धा आपली नजर चोरत नसते, तेवढ्याच कॉन्फिडन्सने सगळ्यांकडे पाहत असते आणि गालातल्या गालात हसत असते. रविराज देखील आता सारखा सारखा तिच्याकडे पाहतो. मग आता घरातील सर्वजण एकमेकांकडे पाहून हसतात. इकडे आता सायलीची नजर देखील थोडा वेळ प्रतिमाकडे असतेच. काही वेळानंतर आता सायलीचा पाळणा म्हणून होतो. आता Pratima तेथे येते आणि अगोदर श्रीकृष्णाच्या पाया पडते. त्यावेळी sayali आता मनातल्या मनात म्हणते, श्रीकृष्णा आमच्याकडून जर काही चूक झाली असेल तर आम्हाला माफ कर, आमच्यावर कोणतंही संकट कधी येऊ देऊ नकोस. त्यावेळी पूर्णाजी आता मनातल्या मनात देवाकडे प्रार्थना करत असतात की आज माझ्या प्रतिमाच्या हातचा तुला नैवेद्य मिळाला आहे, त्यामुळे तू लवकरात लवकर कृपा कर आणि माझ्या प्रतिमाला माणसामध्ये आण, पूर्वीची Pratima मला पुन्हा मिळू देत. दुसरीकडे महिपत प्रतिमाचा मोबाईलमध्ये असणारा फोटो त्याच्या गुंडाला दाखवतो. नागराज देखील तेथे उभा असतो. मग आता ही बाई नीट बघ, डोळ्यात साठवून ठेव, या बाईने ना खूप वीट आणला आहे, उद्याच्या उद्या हिचा कोथळा बाहेर काढायचा आहे, चालेल ना? मग आता तो म्हणतो हो, पण अहो तुम्ही असं म्हणताय परंतु ती बाई तर घराच्या बाहेरसुद्धा निघत नाही ना.
मग कसं मारायचं कसं हिला? त्यावेळी आता महिपत म्हणतो, ते तू तुझं बघायचं. तेव्हा या कामामध्ये जास्त रिस्क आहे, त्यामुळे पैशांचं जरा वाढवून मिळालं तर बरं होईल, असं तो गुंड म्हणतो. त्यावेळी आता महिपत त्याच्याकडे पाहतच राहतो. मात्र नागराज असतो तो हसतो आणि म्हणतो, महिपत अरे तुझी माणसं तर तुझ्यापेक्षा वरचढ निघाली रे. मग आता महिपत म्हणतो, मिळणार पैसे तर मिळणारच, जास्तीचे पैसे देतो, परंतु हे काम पूर्ण करायचं, नाहीतर ही चुरूचुरू चालणारी जीभ आहे ना तुझी, तीच हासडून टाकेन आणि त्यानेच तुझा गळा आवळून टाकेन, असं म्हणून तो त्या माणसाला आता पाठवून देतो. नागराज हसतच महिपतला आता काहीतरी म्हणणार असतो, तेव्हा महिपतच म्हणतो, नागराज शेठ अहो तुमच्या वहिनीची डोक्याला खूप कटकट झालीये. नागराज म्हणतो, हो ना, मला तर असं हलकं हलकं वाटतंय महिपत, तुला काय सांगू, या कल्पनेने की वहिनीचा उद्या मर्डर होणार. मग आता रडून रडून जर तुमचे हाल झाले तर मोकळं व्हायला माझ्याकडे या, म्हणजे मी तुम्हाला हलकं चांगलं करून टाकतो, असं आता महिपत म्हणतो. इकडे आता sayali विचारते, Pratima त्या हा गोपाळकाला तुम्ही बनवला? मग आता Pratima हो असं म्हणते. सर्वांनाच खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर आता गणपतीची आरती घरातील सर्वजण मिळून करतात. तेव्हा आता sayali ही म्हणते की Pratima आत्या अहो आता सगळी पूजा संपन्न झाली आणि आरतीसुद्धा, हा प्रसाद तुम्ही केलाय ना, मग सगळ्यांना तुम्हीच वाटा. ही Pratima नको म्हणते. मग आता sayali म्हणते, अहो जसं प्रसाद घ्यायला नाही म्हणायचं नसतं ना, तसं प्रसाद देण्यासाठी सुद्धा नाही म्हणायचं नसतं. हा घ्या प्रसाद आणि सर्वांमध्ये वाटा तुम्ही, काही नाही एवढा, आपलीच माणसं आहेत. तेव्हा Pratima आता उठते आणि सर्वांना प्रसाद देत असते. आता घरातील सर्वजण खूपच खुश झालेले असतात, कारण Pratimaमध्ये दिवसेंदिवस खूप प्रगती होत असते, कारण ती सर्वांमध्ये अगदी छान प्रकारे मिसळून गेलेली असते. सर्वजण हसतच तिच्याकडे पाहत असतात आणि मायेने तिच्याकडे पाहत असतात. त्याचवेळी तिला आनंद होतो. मग आता एक एक करून ती सर्वांना प्रसाद वाटते. मग आता प्रिया ही मनातल्या मनात विचार करते, वाट वाट, आज तुला प्रसाद वाटायचा आहे ना, तू वाट, उद्या तुझ्या तिरडीवर टाकण्यासाठी ना मी सर्वांना फुलं वाटेन हा, असं म्हणून रागातच ती Pratimaकडे पाहते. सर्वांना प्रसाद आता खूप आवडतो. अर्जुन म्हणतो, Pratima आत्या खूप छान प्रसाद झाला आहे. नंतर अर्जुन म्हणतो की मी आलोच हा, असं म्हणून तो आता रूममध्ये जातो. घरातील सर्वजण आता तेथे हॉलमध्येच असतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये प्रिया अर्जुनच्या रूमकडे चाललेली असताना sayali तिला अडवते आणि म्हणते, काय काम असतं गं तुझं सारखं सारखं आमच्या रूममध्ये, तेव्हा तुझ्या नवऱ्याने म्हणजे अर्जुननेच मला सांगितलंय तू कधीही येऊ शकते म्हणून, असं म्हणून ती आता निघालेली असताना sayali तिला अडवते आणि तिचा हात पकडते. त्यावेळीच आता प्रिया जोरात सायलीला ढकलून देते. sayali आता गटांगळ्या खात जिन्यावरून खाली पडते आणि बेशुद्ध होते. तेव्हा अर्जुन आता sayali असं जोरात आवाज देतो आणि लगेच तेथून धाव सायलीकडे घेतो. मग आता घरातील सर्वजण ते पाहतात आणि त्यांच्याही पायाखालची जमीनच सरकते. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.